झी मराठीवर सुरू झालेली लक्ष्मी निवास ही कौटुंबिक मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. ही मालिका तब्बल एक तास प्रसारित केली जाते. अल्पावधीतच लक्ष्मी निवासला प्रेक्षकांची भरभरून पसंती मिळत आहे. या सतरा फेब्रुवारीपासून तुला जपणार आहे ही नवीन थ्रिलर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. यामध्ये सुद्धा दमदार कलाकारांची उपस्थिती पाहायला मिळत आहे. या नव्या मालिकाबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली असताना आता झी मराठी वाहिनीने एक मोठी घोषणा केली आहे. झी मराठीवर सध्या एकही रिॲलिटी शो सुरू नाहीये. यापूर्वी वाहिनीवर चला हवा येऊ द्या, सारेगमप, होम मिनिस्टर, जाऊ बाई गावात असे बरेच शो सुरू होते. मात्र त्यानंतर टीआरपीच्या दृष्टिकोनातून निर्णय घेत झी मराठीवर अनेक बदल करण्यात आले. अनेक वर्षानुवर्षे सुरू असलेले बहुतांश शो रिप्लेस करण्यात आले. आता मालिकांना चांगला प्रतिसाद मिळू लागल्यावर वाहिनीने एक मोठा निर्णय घेतला आहे. आता लवकरच एक आगळावेगळा रिॲलिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा शो नेमका काय आहे पाहूयात. गावातला रांगडा गडी आणि शहरातली नाजूक नार जेव्हा एकत्र येणार तेव्हा काय राडा होणार. झी मराठीवर लवकरच सुरू होणारे चल भावा सिटीत या नव्या शोचं नाव खूपच हटके आहे. तसेच याची संकल्पना सुद्धा एकदम हटके असणार आहे. वाहिनीने दिलेल्या कॅप्शनवरून गावातली मुलं आणि शहरात राहणाऱ्या मुली यांना घेऊन झी मराठी हा नवीन शो सुरू करणार असल्याचा अंदाज प्रेक्षकांनी कमेंट्सद्वारे व्यक्त केला आहे. चल भावा सिटीत या शोच्या पहिल्याच प्रोमोवर प्रेक्षकांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. आता या शोचा होस्ट कोण असणार, यामध्ये एकूण किती स्पर्धक सहभागी होणार या गोष्टींचा उलगडा लवकरच करण्यात येईल. अद्याप वाहिनीने या शोच्या प्रदर्शनाची तारीख किंवा प्रसारणाची वेळ यापैकी काहीच जाहीर केलेलं नाही. लवकरच याबद्दल अधिकृत माहिती प्रेक्षकांना देण्यात येणार आहे. असेच नवनवीन मराठी एंटरटेनमेंट अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.